राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता फुल उन्हाळा चालू झाला आहे आणि आमच्या गावरान भागामध्ये वडं, पापड, कुरडया, पापड्या ह्या अशी कामं आता म्हणजे शेतातही कामं नाही, आपली कोरडवाहू शेती मग ह्या चालत आहे. आता गावरान भागातच नाही मित्रांनो, सगळीकच ह्या चालत आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवला होता पा वड्यांचा दळायचा. त्या टायमाला काळं कुळीत म्हणजे काळं हुडगं दळत होते. आजही वड्यांचा चाल आहे ना, तर आजही रामदाच्या आई वड्यांचा दळत आहे आणि उन्हाशी जाम ऊन होत आहे.
हा.
थोडी मदत करू का तुला?
हा मग सवय नाही मग कुठं लागून जाते आता.
तर सवय नाही. तर रामदाची आई म्हणजे मला मदत करा. आता मलाही काही काम नव्हता. आणि मित्रांनो एक सांगू का, पहिल्या आमच्या माता भगिनीच दळायच्या आणि भरपूरच मेहनत करायच्या. आणि आज रामदाची आई दळते, तिलाही थोडे शरम नाही, बरेच दिवसांना दळते. आता कसा गिरणी जाती झाल्यात ना, चला थोडीशी बसलो होतो, मदत करू एकमेकाला, आपला प्रपंच एकमेकाला मदत ही करणं गरजेचं आहे मित्रांनो. चला आपण थोडासा रामदाच्या आईला मदत करू. पण मदत करता करता नक्कीच एक टाइमपास म्हणजे एक आपला मनोरंजन म्हणून मी एक छोटासा अभंग जाता जाता म्हणाल. कारण मित्रांनो कसं आहे, मला ह्याच येत आहे, मला काय जातीवरची गाणी तुला नाही येत काही, रामदाच्या आईला जातीवरची गाणी येत नाही, जुनी गाणी लग्नाची येत नाही मित्रांनो.
हम्म.
एक अभंग म्हणजे जाता जाता दळायचाही काम होईल आणि एक आपल्या मित्रांचाही टाइमपास होईल, अभंग ऐकाय भेटेल. बरेच मित्र आम्हाला मित्र तुमचा आवाज छान आहे. चला आता दळायला सुरुवात करतो. जाता जाता आपण एखादा अभंग म्हणू. एक गाव आम्ही विठोबाचे नाम, एक गाव आम्ही विठोबाचे नाम, आणि काचे काम आणि काचे काम नाही आता, मोडोनी वाटा सूक्ष्म दुसरे, मोडोनी वाटा सूक्ष्म दुसरे. केला राजभार चाले ऐसा, केला राजभार चाले ऐसा, केला राजभार केला राजभार चाले ऐसा, मोडून या वाटा सूक्ष्म दुसरे, मोडून या वाटा सूक्ष्म दुसरे, लावण लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष, शेऊ ब्रह्मरस शेऊ ब्रह्मरस आवडीन, मोडून या वाटा सूक्ष्म दुसरे, नामा म्हणे लाखोली सदा, सहस्रनामा चा गोविंदा, सहस्रनामा चा गोविंदा, सहस्रनामा चा गोविंदा, मोडून या वाटा सूक्ष्म दुसरे, मोडून या वाटा सूक्ष्म दुसरे. ओ आ आ आ. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तोडका मोडका मला काय एवढा अभंग घेत नाही मित्रांनो, म्हणजे मग पण मग चला आपल्या मित्रांचं मनोरंजनही होत आहे आणि एक दळायचं काम मस्त होत आहे. आणि मित्रांनो ही एक जुनी संस्कृती आहे, दळण कांडण. आता म्हणजे मी तर बऱ्याच वेळेस सांगितलं आपल्याला का उखळा बुडाली, मुसळा बुडाली, सगळ्या गोष्टी बुडाल्यात. आणि ह्या काय रोज नाही दळायला लागत मित्रांनो, कधीतरी चला बसलो होतो उन्हामध्ये, आता आपण बसून काय वाढणार नाही, हे आपल्यालाच काय लागत आहे. <laughs> मग आपण सहकार्य करतोय. म्हणतात ना प्रपंच हा दोन नवरा बायको, एक प्रपंचाची दोन चाका राहतात, दोन्ही चाका समान असली तर प्रपंच व्यवस्थित चालवतोय. आणि कसं आहे मित्रांनो, आहेत ते दिवस आनंदानं जगायचा, मस्त जगायचा. आपल्या भेटी ह्या पुन्हा पुन्हा नाही होत. तुम्ही आम्ही आपलं सगळं मित्रपरिवार आज भेटलो या चॅनलच्या रूपानं, पुन्हा कोणाच्या भेटी होत नाही, कशा होत्यात. म्हणजे हे जीवन आहे मित्रांनो एकाच वेळेस आहे. सगळ्यांची व्यवस्थित राहा, मिळून मिसळून राहणे. आणि ह्या जुन्या संस्कृती बुडत चालल्यात, लोप पावत चालल्यात, यांचा पुन्हा पुन्हा मार्गदर्शन आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करतो मित्रांनो. आम्ही लहानपणी ना गाणं म्हणायचो मित्रांनो, ते आठवत आहे पा, पाऊस आला जोडदारांमध्ये, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, आणि पैसा झाला खोटा पावसाला मोठा. या काय गाणी मित्रांनो, <laughs> बदका बदका नाच रे अशी गाणी. असो मित्रांनो, चालाय दळायचं काम. किती राहिलं आहे?
थोडा राहिला.
थोडं राहिलं आहे का?
हा.
तर बराचसा दळला आहे, वडं घालायचे तर आपल्याला ना.
पुढे घालायची.
असो मित्रांनो, चाला आपला दळायचं काम. आपल्या मित्रांचं सुद्धा एक व्हिडिओ टाइमपास म्हणून त्या जुन्या गावाकडच्या आमच्या बऱ्याच मित्रांना आमचे व्हिडिओ पहिले ना गावाकडले आठवण येतात मित्रांनो. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनल नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला एक सबस्क्राईब करीत चला, लाईक करायला विसरू नका, असा सपोर्ट करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.